झाडाखालचं भूत आणि मानसशास्त्र. गाव सावरवाडी. वेळ काळोखी रात्र. ठिकाण गावाच्या वेशीवरचा जुनाट वटवृक्ष. सावरवाडीत त्या वडाच्या झाडाखाली काहीतरी आहे अशी पक्की समजूत होती. कुणाला तिथे पांढरी आकृती दिसली होती, तर कुणाला मध्यरात्री घुंगरांचा आवाज ऐकू आला होता. पण सर्वात ताजी घटना घडली होती ती सोपानबरोबर. सोपान तसा गडी धाडसी, पण त्या रात्री शहरातून परतताना त्याची सायकल नेमकी त्या वडाखाली पंक्चर झाली. अमावस्येची रात्र. सोपानने घाबरतच पंक्चर काढायला घेतलं आणि तेवढ्यात त्याला झाडाच्या पारंब्यामधून एक पांढरं वस्त्र लटकताना दिसलं, जे वाऱ्यावर विचित्र हलत होतं. आणि मग त्याला स्पष्ट ऐकू आलं, सो पा न. सोपानने सायकल तिथेच टाकली आणि थेट गाव गाठलं. तो धापा टाकतच देवळात शिरला. गावाला खात्री पटली, झाडाखालचा मुंजा कोपला होता. दोन दिवसांनी गावात डॉक्टर अमय आले. डॉक्टर अमय हे मानसशास्त्रज्ञ म्हणजेच सायकोलॉजिस्ट होते. ते मूळचे सावरवाडीचेच, पण शिक्षणासाठी पुण्यात स्थायिक झाले होते. ते काही कामानिमित्त गावी आले होते. गावच्या चावडीवर ही भूताची चर्चा ऐकून त्यांना कुतूहल वाटलं. गावचे सरपंच आप्पा म्हणाले, अमय, तू शिकला सवरला, पण ह्या गोष्टी वेगळ्या. सोपान खोटं नाही बोलणार. त्या झाडाला फेरा घालून जावं लागतंय आता. डॉक्टर अमय हसले. आप्पा, मी सोपान खोटं बोलतोय असं म्हणतच नाहीये, पण त्याने जे पाहिलं आणि जे ऐकलं ते खरंच भूत होतं का हे तपासायला नको? म्हणजे तू जाणार का तिकडे? एका गावकऱ्याने विचारलं. हो, आज रात्री. आणि सोपानलाही सोबत यावं लागेल, डॉक्टर अमय शांतपणे म्हणाले. गावात कुजबूज सुरू झाली. सोपानचा चेहरा पांढरा फटक पडला. रात्रीचे अकरा वाजले. डॉक्टर अमये, सोपान, ज्याला आप्पांनी बळजबरीने पाठवले होते, आणि दोन चार धाडसी तरुण त्या वडाच्या झाडाखाली उभे होते. सगळ्यांच्या हातात काठ्या आणि बॅटऱ्या होत्या. बॅटऱ्या बंद करा, डॉक्टर अमये म्हणाले. सगळेजण डचकले. अहो, पण भूत बॅटरीच्या उजेडात येत नाही का? करूया बंद. अमयांनी हसतच आपली बॅटरी बंद केली. काळोख, फक्त रातकिड्यांची किरकिर. सोपान भीतीने थरथरत होता. सोपान, डॉक्टर अमयांनी शांत आवाजात विचारलं, तुला ती पांढरी आकृती कुठे दिसली होती? सोपानने एका पारंबीकडे बोट दाखवलं. आणि आवाज? तो तो झाडाच्या मागून आला, सोपान अडखळत म्हणाला. पंधरा मिनिटे शांततेत गेली. काहीच घडलं नाही. गावकरी एकमेकांकडे पाहू लागले. तेवढ्यात वाऱ्याची एक झुळूक आली आणि झाडाच्या फांद्यांमधून एक अस्पष्ट पांढरी गोष्ट हलल्याचा भास झाला.
ते बघा, सोपान किंचाळलाच. सगळ्यांनी बॅटऱ्या चालू केल्या. प्रखर उजेडात दिसलं. ती पांढरी आकृती म्हणजे वाऱ्याने उडून झाडाच्या पारंब्यांमध्ये अडकलेला एक मोठा प्लास्टिकचा कागद होता. गावकरी क्षणभर स्तब्ध झाले. पण पण तो आवाज, सोपान असं नाव कोणी घेतलं? सोपान अजूनही घाबरलेला होता. थांबा, डॉक्टर अमय म्हणाले. ते झाडाच्या मागे गेले. तिथे एक लहानसा ओढा होता आणि त्याच्या बाजूला बांबूचं बेट. वाऱ्याची झुळूक आली की ते बांबू एकमेकांवर घासून एक विचित्र असा सू सू असा आवाज करत होते. सोपान, डॉक्टर अमय परत येत म्हणाले, तुझं नाव कुणीच घेतलं नव्हतं. तो आवाज या बांबूंचा होता. पण त्या क्षणी तू इतका घाबरला होतास की तुझ्या मेंदूने त्या अस्पष्ट आवाजाला ओळखीचा अर्थ दिला. तुला वाटलं कुणीतरी तुझं नाव घेतंय. पण मला स्पष्ट ऐकू आलं. याला ऑडिटरी Pareidolia म्हणतात. डॉक्टर अमयंनी समजावून सांगायला सुरुवात केली. म्हणजे? आप्पांनी विचारलं. डॉक्टर अमयंनी सगळ्यांना खाली बसायला सांगितलं. आप्पा, आपलं मन खूप शक्तिशाली आहे. जेव्हा आपण खूप घाबरलेलो असतो किंवा आपल्याला आधीच सांगण्यात आलेलं असतं की इथे भूत आहे, तेव्हा आपलं मेंदू साध्या साध्या गोष्टींचाही भलताच अर्थ लावत असतं. ते पुढे म्हणाले, एक, Pareidolia म्हणजे जसं आपल्याला ढगांमध्ये कधी ससा दिसतो किंवा भिंतीच्या डागात चेहरा दिसतो, तसंच सोपानला त्या प्लास्टिकच्या कागदात पांढरी आकृती दिसली, कारण त्याच्या मनात आधीच पांढऱ्या वस्त्रातलं भूत ही कल्पना पक्की होती. दोन, भीतीची प्रतिक्रिया म्हणजे जेव्हा सोपान घाबरला तेव्हा त्याच्या शरीराने लढा किंवा पळा या प्रतिक्रिया दिल्या. अशा स्थितीत आपलं मेंदू तर्कशुद्ध विचार करू शकत नाही. ते फक्त धोक्याच्या चिन्हांवर लक्ष केंद्रित करतं. त्यामुळेच बांबूचा साधा आवाजही त्याला सोपान असा ऐकू आला. तीन, सामाजिक संसर्ग म्हणजे आणि मग सोपानने येऊन जे सांगितलं त्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवला. एकाची भीती शंभर लोकांची भीती बनली. यालाच मास हिस्टीरिया किंवा सामूहिक भीतीचा संसर्ग म्हणतात. कुणीच खरं काय आहे हे तपासायला गेलं नाही. सोपान आता शांत झाला होता. त्याला पटत होतं. तो प्लास्टिकचा कागद आणि बांबूचा आवाज त्यांनीही पाहिला आणि ऐकला होता. मग घुंगरांचे आवाज कसे? एका तरुणांनी विचारलं. कदाचित रात्रीच्या वेळी इथून जाणाऱ्या गुरांच्या गळ्यातील घुंगरू असतील किंवा वाऱ्याने हलणाऱ्या एखाद्या कठीण फळाचा आवाज असेल. मुद्दा हा आहे की आपण भूत हा निष्कर्ष काढण्याआधी शंभर साधे आणि वैज्ञानिक निष्कर्ष तपासून पाहिले पाहिजेत. त्या रात्री सावरवडीकर शांत झोपले. झाडाखालचा मुंजा गायब झाला होता. तो खरं तर कधीच नव्हता. जो होता तो त्यांच्या मनात होता.
कथेचा बोध. जगातील सर्वात मोठं भूत हे अज्ञान आणि अंधश्रद्धा आहे आणि या भूताला पळवून लावण्याचा एकमेव उपाय म्हणजे मानसशास्त्र आणि तर्कशुद्ध विचार. बऱ्याचदा झाडाखालचं भूत हे झाडाखाली नसून आपल्याच मनाच्या अंधाऱ्या कोपऱ्यात लपलेलं असतं.